हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की माझ्या Jwellery Collection आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण माझं मंगळसूत्र बघून घेऊ. तर हे आहे माझं मंगळसूत्र पहिलं, सगळ्यात पहिलं. आणि हे लग्नात मला माझ्या मिस्टरांनी घातलं होतं तेच आहे हे. याचा मी फोटो इथे कुठे लावून देईन, दिसून नाही राहिलं. ओके, हे गळ्यात आहे का. आता दुसरं तर हे आहे सेकंड सेकंड आहे हे. हे पण मिनी मंगळसूत्र आहे आणि हे पण मिनी मंगळसूत्र आहे. माझ्याकडे तशी जास्त काही ज्वेलरी नाही आहे, पण जेवढी आहे तेवढी तुमच्याशी शेअर करते. हे आहे सेकंड नंबर. इथे कुठे फोटो लावून देईन मी, व्यवस्थित कॅमेरामध्ये शो नाही होत. हे बघा, असं काहीसं त्याचं पेंडन आहे, व्हायला पाहिजे बा, होतच नाही. जाऊ दे. सेकंड नंबर आहे हे मंगळसूत्र आहे. आणि मी उघडलेलं सुद्धा नाही, ते पॅकिंगचं पॅकिंगच आहे अजूनपर्यंत. हे आहे छान लांब आहे, हे लांब मंगळसूत्र आहे आणि याचं छान असं पेंडन आहे, दिसत नाही आहे व्यवस्थित, पण इथे कुठे तुम्हाला फोटो दिसून जाईल असं आहे. ओके, आणि चौथं आहे लांब मंगळसूत्र हे, आणि हे याचं पेंडन. हे मंगळसूत्र आहे चौथं, घालून दाखवते तुम्हाला. असं काहीच दिसते हे, हे बघा, खूप छान असं पेंडन आहे याचं आणि खूप छान लुक येते, छान वाटतं. हे झाले चार. हे होतं चौथं मंगळसूत्र. ओके, आता पाचवं मंगळसूत्र. हेही मंगळसूत्र मी लेटेस्ट आणलेलं आहे. आता म्हणजे मी अजूनपर्यंत बघा चिठ्ठी पण नाही काढलेली, पण याचे जे हे आहे ना, चेन आहे ना, ही खूप सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे, खूप जास्त सुंदर सिरियसली. आणि याचं पेंडन सुद्धा खूप छान वाटलं मला, खूप छान.
पेंडंट पण छान आहे आणि हे पूर्ण मंगळसूत्रच मला छान वाटलं म्हणून मी घेतलं. फोन आला होता मला, चला कंटिन्यू करूया. हे आहे मग पाचवं मंगळसूत्र. ओके, खूप सुंदर आहे. इथे कुठे फोटो दिसून जाईल तुम्हाला, व्यवस्थित नाही दिसत. ओके, आता आपण नेकलेस कलेक्शन बघू. नेकलेस सगळ्यात आधी हा सिम्पल बघू. हा सिम्पल आहे, म्हणजे एक चेन आहे अशी आणि हे पेंडन असं. असे होते माझ्याकडे पाच सहा, मी वाटप केलेला आहे त्याचा. <laughs> जे जे छोट्या छोट्या माझ्या मामाच्या मुली वगैरे असतात ना, त्यांना मी देऊन दिले, कारण मला माहीत आहे मी एवढं काही घालू शकत नाही. याच्यातली बघा भरपूर ज्वेलरी अशी आहे की मी कधीच घातलेली नाही आहे, पण घ्यायची खूप हौस आहे. तर हे बघा, हे पण खूप सुंदर दिसते, खूप सुंदर. गळ्यात घातल्यानंतर खूप सुंदर लुक येते. हे बघा, खूप सुंदर दिसते, म्हणून हे एक ठेवलं. पण असे पाच सहा होते, म्हणजे पाच सहा म्हणजे ही चेन सेम होती, चेन हे आणि हे जे पेंडंट आहेत हे वेगवेगळे होते थोडेसे, म्हणजे डिझाईन वेगवेगळ्या होत्या, बाकी सेम होते, म्हणून मी वाटप करून टाकला. हे आहे पहिलं नेकलेसमधून. आणि सेकंड छोट्याशा बॉक्समध्ये सेकंड आहे हा सुंदर असा नेकलेस, खूप सुंदर लुक येते याला. हे बघा, खूप सुंदर. हा जो नेकलेस आहे हा मी शॉप्सी शॉप्सी नावाचा एक ऑनलाईन शॉपिंग ॲप आहे जो फ्लिपकार्टचा आहे. आणि जेव्हा तो ॲप निघाला होता तेव्हा एक रुपयाला सेल होता आणि त्याच्यामध्ये प्रचंड सेल होते, भरपूर सेल होते. तर त्या सेलमध्ये मला हे एकशे अकरा रुपयाला हा नेकलेस पडला होता तेव्हा, एकशे अकरा रुपयाला. आणि खूप सुंदर आहे, सुंदर. याच्यावरती कानातले पण आहेत, मला खूप आवडला हा. आणि आता बारशाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर मी तिथे हाच घातलेला आहे नेकलेस. आणि याच्यावरचे कानातले असे आहेत, असे काहीसे आहेत.
जलेबी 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 आणि याच्यावरती पण जलेबी जलेबी आहे, पण थोडंफार असे फ्लावर्स पण आहेत. हे झालं second and third necklace. Oh my god, हा नेकलेस बघा. हा नेकलेसची काय गोष्ट सांगू मी तुम्हाला आता. <laughs> हा नेकलेस बघून मला खूप गोष्टी आठवल्या आहेत. मी घालून दाखवते तुम्हाला आधी हा नेकलेस बघा. थ्री लेअरचा नेकलेस आहे, इकडून फ्लावर इकडून फ्लावर आहे आणि असा काहीसा हा नेकलेस आहे. खूप सुंदर रिच लुक देते हा नेकलेस. काही फंक्शन असतं तर आपण घालू शकतो, मी घालू शकते, घालत असते पण पण या नेकलेस मागची गोष्ट सांगते मी तुम्हाला. हा नेकलेस जेव्हा मी घेतला तेव्हा खूप कठीण परिस्थिती होती, खूप कठीण. म्हणजे आजपासून दहा वर्ष आधी हा नेकलेस घेतलेला आहे. आणि एक लेडी होती, ती आमच्या परतवाड्याला म्हणजे खेड्यावरून असे ज्वेलरी शॉप म्हणजे ज्वेलरी विकायला यायची आणि तिच्याजवळून घेतला होता मी हा. आणि तिच्याकडे प्रत्येक ज्वेलरी जी असते ना ती गॅरंटीची असते. आणि तिने मला जेव्हा हा नेकलेस दिला होता तेव्हा तिने म्हटलं होतं की या नेकलेसला काहीच होणार नाही म्हणे, कितीही वर्ष तुमच्याजवळ राहू. आणि तिची गोष्ट खरी निघाली. आज या नेकलेसला दहा आठ दहा वर्ष तर नक्कीच झाले, पण बघा कुठेच पॉलिश पॉलिश वगैरे गेलेली नाही. एखादा इथला जो हे आहे ना डायमंड वगैरे तो सुद्धा पडलेला नाही. एकदम जसाच्या तसा मी जसा विकत घेतला होता जसाच्या तसा नेकलेस आहे हा. आणि प्रचंड महाग वाटला होता मला त्या काळात, तेव्हा त्या लेडीजकडून घेताना खूप महाग वाटला होता. मला खूप आवडला होता. आई म्हणत होती घे घे, आमच्या शेजारी आल्या होत्या त्या काकू, आणि आवडल्यानंतर घेतला सुद्धा, पण खूप महाग होता म्हणजे त्या काळासाठी. तर त्याची प्राईस होती तेव्हा त्या काळात साडेआठशे रुपये. तर माझ्यासाठी त्या काळात साडेआठशे रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. कारण मला असं वाटलं होतं की आपण जर मार्केटमध्ये गेलो तर काय शंभर दीडशे रुपयात छान असा नेकलेस घेऊन येऊ, पण गॅरंटी का माल था ना, इसी की वजह से बहुत अच्छा निकला. मला आज खूप चांगलं वाटते की आपण त्यावेळेस हा नेकलेस घेतला, मन दुखलं पण घेतला, कारण रिझल्ट तुम्ही बघू शकता दहा वर्षानंतर सुद्धा जसा तसा माल आहे. खरंच त्या काकूंनी माझा व्हिडिओ बघायला पाहिजे खरंच. आणि या नेकलेसवरचे कानातले सुद्धा आहेत आणि तेही जसेच्या तसे आहेत कानातले सुद्धा, जसेच्या तसे. हे बघा, जसेच्या तसे कानातले आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर. हे बारशाला घातले होते मी कानातले. आणखी चौथा नेकलेस आहे हा. अशा नेकलेसची भरपूर फॅशन निघाली होती जेव्हा मला कळायला लागलं तेव्हा, आणि मी घेतला होता. पण नवलाची गोष्ट ही की या नेकलेस मध नेकलेसची पॉलिश वगैरे काहीच गेलेलं नाही आहे आणि जसंच्या तसा हा नेकलेस माझ्याकडे आहे जेव्हापासून मी घेतला तेव्हापासून. आणि थोडीशी वेगळी चेन, वेगळं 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 आहे याचं सगळं काही वेगळं वाटते मला. याची जी पूर्ण घडण आहे ना ती खूप वेगळी आहे. तुम्हाला कॅमेरामधून व्यवस्थित शो नसेल होत, मी इथे कुठे फोटो लावून देईल, पण इतकं वेगळं आहे ना याचं घडणच खूप वेगळी आहे. आणि याच्यावरचे कानातले काय दाखवू तुम्हाला आता, हे बघा, अप्रतिम कानातले, अप्रतिम अप्रतिम कानातले बघा. कॅमेरामध्ये व्यवस्थित शो नाही होत आहे, पण मी इथे तुम्हाला फोटो दाखवून दिले. बघा, अप्रतिम कानातले, अप्रतिम, खूप सुंदर, खूप सुंदर दिसत आहे. इतके रिच लुक येते ना हे कानातले घातल्यानंतर, बघू शकता तुम्ही, बघा खूप सुंदर असे आहे माझ्याकडे नेकलेस. आणखी हा आहे, हे ठुशीप्रमाणे आहे ही एक, जी की काय म्हणतात त्याला, मणी, व्हाईट कलरच्या मण्यांमध्ये आहे, मोत्यांमध्ये आहे. आणि तुम्ही बघू शकता, माझ्या डोहाळे जेवणाला मी घातला होता हा नेकलेस. खूप सुंदर वाटत होता, खूप सुंदर. याने सुद्धा खूप सुंदर लुक येते. खरंच आज वाटून राहिलं की नाही आपल्याकडे खूप छान ज्वेलरी आहे. मला आतापर्यंत असं वाटत होतं की माझ्याकडे एवढी छान काही ज्वेलरी नाही आहे, पण खरंच व्हिडिओच्या माध्यमातून मला कळालं की माझ्याकडे पण खूप छान अशी ज्वेलरी आहे. यूट्यूबवरती वगैरे मी बाकीच्यांकडे बघते, असं वाटते काय आपल्याकडे काही ज्वेलरीच नाही, पण आहे, जेवढी पाहिजे तेवढी तरी निदान आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत आहे. आणि याच्यावरचे पण कानातले आहेत. इथे पडलं, हां हे बघा, याच्यावरती छोटे छोटे कानातले, खूप छान. हा असे कानातले त्याच्यावरती छोटे छोटे अगदी खूप छान आहेत. हा झाला पाचवा नेकलेस. आणि एक खूप छान अशी मोत्याची माळ आहे माझ्याकडे.
आणि ही सुद्धा गॅरंटीची आहे. ही मोत्याची माळ माझ्याकडे आता सहा ते सात वर्ष झाले आहे. मी इथे कुठे सिरियसली फोटो लावून देईल, पण खरं सांगते सहा ते सात वर्ष झाले, पण हिची पॉलिश वगैरे काहीच नाही गेलेलं, काहीच नाही. इतकी छान अशी मोत्याची माळ आहे ही, खूप छान मोत्याची माळ आहे, खूप छान. आता माझ्या बाळाच्या कामात येईल, माझ्या स्वानंदीच्या कामात येईल आता हे सगळी ज्वेलरी. ही माळ आहे. अँड हे एक आर्टिफिशियल नेकलेस आहे. हा असा हा एक आर्टिफिशियल नेकलेस आहे जो की खूप सुंदर आहे. ह्याला पण सहा ते सात वर्ष झालेले आहेत. भरपूर वर्ष झाले मी ज्वेलरीच नाही घेतली. खूप वर्ष आधी घेतली होती आणि तीही मी खूप छान अशी टिकवून ठेवलेली आहे. आणि कार्यक्रम वगैरे असला तर कोणता समारंभ वगैरे तर मी नक्की घालते. आणि या नेकलेसवरती असे कानातले आहेत, हे असे खूप छान, वेगळाच ग्रीन कलर आहे. मला अशी कलरफुल ज्वेलरी म्हणजे आर्टिफिशियल ज्वेलरी खूप आवडते. म्हणजे आपण वेगवेगळ्या ड्रेस, वेगवेगळ्या साड्यांवरती हे वेअर करू शकतो. मी आता अशी कलरफुल ज्वेलरीवरती थोडंसं इन्व्हेस्टमेंट करण्याचा म्हणजे हे करत आहे, विचार करत आहे की इन्व्हेस्टमेंट करायची. झालं सात आठ, आणखी एक खूप सुंदर आहे हा नेकलेस. दीड वर्ष आधी घेतलेला मी, आर्टिफिशियल आहे, फक्त दीडशे रुपयाला घेतलेला आहे मी हा, फक्त दीडशे रुपयाला. तुम्हाला कोणासाठी दीडशे रुपये खूप असतील, पण माझ्यासाठी म्हणजे त्या ज्वेलरीच्या मानाने माझ्यासाठी ते खूप, म्हणजे ज्वेलरीला बघून दीडशे रुपये काहीच नाही. खूप सुंदर हा नेकलेस दिसतो, याच्यामध्ये डायमंड वगैरे आहे आणि दीड वर्ष झालं याची पॉलिश वगैरे गेलेली नाही आणि पेंडंट पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर. याच्यावरती कानातले थोडेसे चीप आले होते जे की मला आवडले नव्हते, त्याच्यामुळे मी कानातले हे स्वतः घेतलेले आहेत याच्यावरती मॅचिंग.
असे कानातले मी स्वतःहून घेतलेले आहेत, खूप छान आहेत हे पण. आणि हा जो नेकलेस आहे ना, हा माझा प्री वेडिंगची जेव्हा शूटिंग झाली होती ना, प्री वेडिंग शूटिंग असते लग्नाआधी, त्या साडीवरती घेतला होता मी. खूप सुंदर प्री वेडिंगच्या साडीवरती घेतला होता. एवढे झाले माझे नेकलेस. आणखी भरपूर ज्वेलरी आहे, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, पटापट दाखवते आता. आणखी हा आहे माझ्याकडे एक राणीहार. हा आहे राणीहार माझ्याकडे एक, जो की मी डोहाळे जेवणाला घातला होता. तुम्ही जर डोहाळे जेवणाचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल. हा काहीसा गुंतलेला आहे, हा जमला. हा आहे राणीहार, जो की मी खूपदा घालत असते. याचा फोटो इथे कुठे लावून देईल. खूप छान आहे. याला दीड दोन वर्ष झालेले आहेत, पण माझ्याकडे जसंच्या तसाच आहे. खूप छान वाटते, पण घातल्यानंतर खूप भारी लुक येते, खूप भारी. आणखी हे बघा, ही ज्वेलरी राहूनच गेली. खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. हे बघा, हा नेकलेस खूप सुंदर. मोत्याची ज्वेलरी घातल्यानंतर हा जर घातला ना, पूर्ण मॅचिंग मॅचिंग होऊन जाईल. खूप सुंदर आहे हा पण नेकलेस. आणि याच्यावरती कानातले आहेत जे की मी अजूनही नाही घातलेले. हे आहेत लटकनचे आहेत असे, मला नाही आवडत असे, पण कधीतरी आता ट्राय करावं लागेल. हा घातला होता मी, माझ्या घरी गोंधळ होता लग्नाच्या आधी, गोंधळ ठेवत असतात तेव्हा घातला होता. खूप छान आहे हा पण नेकलेस. आणखी the best, आता माझ्या लग्नात जी ज्वेलरी घातली होती मी ती आहे. हा आहे कंबरपट्टा, जो की मी माझ्या लग्नामध्ये घातला घेतला होता स्वतः आणि घातला सुद्धा होता. हा आहे कंबरपट्टा, जो की मी गुढीपाडव्याचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर मी पैठणीची जी नऊवारी घातली आहे त्याच्यावरती मी हा वेअर केलेला आहे. हा आहे तो. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी ही जी ज्वेलरी दाखवत आहे ही तुम्हाला कमेंट्स करून मला नक्की कळवा की कशी वाटत आहे, नाहीतर तुम्ही कमेंट्सच नाही करत अजिबात, मला छान नाही वाटत.
ही आहे, हा आहे कंबरपट्टा जो की माझ्या लग्नात घेतला होता मी. आणखी लग्नात घेतलेली ज्वेलरी म्हणजे ही आहे बिंदी. आता मांग टीका पण म्हणतात कोणी कोणी, बिंदी पण म्हणतात. आणि मी बिंदीच म्हणत होते ते. असं मी लग्नामध्ये लावली होती. लग्नाचे फोटो वगैरे तुम्ही बघितले असेल तर ही मी लावलेली आहे तिथे. बघा किती छान दिसते. पूर्ण मेकअप असलं तर खूप सुंदर दिसते. आणि ही सुंदर अशी नथ जे की मी नेहमी ला घालत असते आणि ती अशी काहीशी दिसते. ही नथ पण माझ्या लग्नातली आहे, ही बिंदी पण माझ्या लग्नातली आहे आणि हा कंबरपट्टा पण लग्नातला आहे. आणि हे आवर्जून मी लग्नासाठीच घेतले होते हे तीन ज्वेलरी, म्हणून मी या वेगळ्याच ठेवलेल्या आहेत. आणि जी बाकीची ज्वेलरी होती लग्नामध्ये ती मी भाड्याने आणली होती. भाड्याची ज्वेलरी घातली होती मी, रेंटनी आणली होती आणि तीच घातली होती. ओके, आता आहे पूर्ण कानातल्यांचं. कानातले आहेत आता भरपूर, आता पटापट दाखवते. हा आहे एक कानातल्यांचा जोड जो की असा गोल्डन सिल्वरमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, अटकला आहे तो इथे कुठेतरी म्हणून व्यवस्थित दिसत नाही आहे. हा आहे. आणखी हा जो मी तुम्हाला नेकलेसवरती दाखवलेला आहे हा, आणखी हा पण जो मी तुम्हाला नेकलेसवरती दाखवलेला आहे हा, आणखी हे दोन आहेत जे मोराचे आहेत, मोर दिसत आहे इथे. आणि हे तीन हे आहेत, असे दोन तीन आहेत वाटते. हम्म एक हा आहे, तिच्यावरती पण काहीसे मोरच आहे आणि लटकन आहे. हे कानातले तर मी किती दिवस झाले असतील जे घालून सुद्धा नाही बघितलेले आहेत. आणि हे आहेत डुलं, डुलं म्हणतात की काय म्हणतात त्याला, हे आहेत खूप दिवसाचे घातलेले नाही. आणि हे जे की मी डोहाळे जेवणाला घातले होते आणि खूप सुंदर लुक आलं होते याने. आणखी हे, हे खूप लांब आहेत, लांब लांब. आणि हे आणि ते सेम आहेत, फक्त ते छोटे येतात आणि हे खूप मोठे मोठे येतात. हे बघा, हे मोराचेच आहेत आणि हे मोराचेच आहेत, पण हे छोटे आहेत आणि हे मोठे आहेत असे. पण हे खूप सुंदर दिसतात. छान असा फॅन्सी ड्रेस वगैरे घातला तर छान दिसतात हे. आणखी हे जिलेबी बाई, आणखी हे खूप सुंदर असे खूप सुंदर हे आहेत, म्हणजे एक ग्रॅम सोन्यावाले आहेत हे, एक ग्रॅम सोन्यावाले, एक ग्रॅम सोन्याचे कानातले आहेत हे. आणि याची डिझाईन मी इथे कुठे फोटो लावून देईल. खूप सुंदर डिझाईन आहे जे की कॅमेरा कॅच नाही करत आहे. आणखी हे आहेत डुलं जे की मी कधीच नाही घातलेले, छोटे छोटे. आणखी हे आहेत, किती वर्षापासून नाही घातले असतील हे, लग्न आधी घातले असतील, लग्नानंतर कधीच नाही घातले. हे पण खूप छान आहे. आणखी हे आहे जे मी मिशोवरून बोलावलेलं आहे, हे जे मी एक घातलेलं आहे. आणि हे आणि म्हणजे हे सेमच आहे खालचं, फक्त याची जे वरची आहे डिझाईन ती वेगळी येते. असे काहीसे आहेत हे. एवढी सगळी ज्वेलरी असून मी म्हणते माझ्याकडे ज्वेलरी नाही. ओके, आणखी मला एक मंगळसूत्राचं हे पेंडंट दिसलेलं आहे, बघा किती सुंदर आहे. याला एक चेन आणा लागेल छान अशी, असा सर मिळते दोऱ्या मण्यांचा, तो आणावा लागेल आणि त्याच्यामध्ये ओवून ही खूप छान दिसेल मला असं वाटते, कारण ह्याची ना डिझाईन पूर्ण सोन्यासारखी आहे, आर्टिफिशियल आहे पण सोन्याची दिसते. आणि अशी काहीशी माझ्याकडे एक अंगठी आहे जी की खूप सुंदर लुक देते आणि ही मी मिशोवरूनच बोलावली होती. तशी खूप चमकते ही, पण व्हिडिओमध्ये चमकत नाही आहे, कॅमेरा कॅच नाही करत आहे. आणि काही साडी पिन आहेत ह्या, वन टू, ही कलरफुल आहे, ही अशीच आहे सिल्वर वगैरे, ही कलरफुल. आणि ही आहे डायमंड, पूर्ण डायमंड डायमंड डायमंड, छान चमकते आणि लुक पण छान देते, डेली यूजसाठी आहे ही. ही पण अशी वेगळीच दिसत नाही आहे पण खूप चमकते ही खूप. हिच्यावरती असा वेगळाच असा कापड लावलेला आहे आणि ही वेगळीच चमकते. साधी सिंपल आहे पण याच्यावरती जी ही चमक आहे ना, जी की कॅमेरा कॅच नाही करत आहे, ती चमकीची चमकमुळेच घेतली होती मी. आणि ही लग्न जुटल्याबरोबर सगळ्यात आधी जर मी कोणती साडी पिन घेतली असेल तर ही, आणि हीच सगळ्यात टिकाऊ आहे मला असं वाटते. धरायचं आणि मिऱ्यांना खोचून द्यायचं, निऱ्यांना. आणि ही जी माझी आता बारशाची साडी आहे त्याच्यावरची मॅचिंग.
खूप मोठ्या मोठ्या साडी पिन होत्या, कुठे गेल्या काही दिसत नाही आहे. आणि ह्या अशा काहीशा बँगल आहे. आता बांगड्यांचं कलेक्शन वेगळा व्हिडिओ होईल, बस एवढंच दाखवते मी तुम्हाला आता, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. Thank you so much, thanks a lot शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला हा ज्वेलरी कलेक्शनचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. मला ही ज्वेलरी कलेक्शन करताना खूप मजा आली, कारण मला जुने दिवस सगळे आठवले. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या व्हिडिओला असेच प्रेम देत राहा आपल्या चॅनलला. Thank you so much, thanks a lot, thanks for watching.